निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी समर्थांची कृपा ही नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला स्वामी महाराजांचे काही अनमोल असे विचार सांगणार आहे. तर मित्रांनो, लोक उपवास करतात, तो उपवास नेहमी अन्नाचाच का करतात आणि तो उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधीतरी तो उपवास वाईट विचारांचाही करावा, कधीतरी तो उपवास अहंकाराचा करावा, एका दिवशी तो उपवास मीपणाचा करावा आणि कधीतरी तो उपवास हा वाईट गोष्टींचा त्याग करण्यासाठी सुद्धा करावा. तर कधीतरी कायम स्वामी सेवेचा दुष्काळ संपवून स्वामी समर्थ चरण कधीही न सोडण्याचा संकल्प करावा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, स्वामी काय सांगतात? स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यात आपल्याला अनेक माणसं भेटत असतात, पण त्याच लोकांवरती विश्वास ठेवा की जो माणूस तुमच्या अंतर्मनातील तीन गोष्टी ओळखतो. तर अशा कोणत्या तीन गोष्टी आहे की त्या माणसाने तुमच्या अंतर्मनातील या तीन गोष्टी ओळखल्या पाहिजेत? तर एक म्हणजे आपल्या हसण्यामागील दुःख, दुसरं म्हणजे आपल्या रागवण्यामागचं प्रेम आणि तिसरं म्हणजे आपल्या शांत राहण्यामागील कारण. या विचारामधून स्वामींचा सांगण्याचा एवढाच संदेश आहे की तुम्ही माणसं ओळखायला शिका, आपली माणसं कोणती आणि परकी माणसं कोणती, किंवा माणसांवरती विश्वास ठेवायला शिका. कसं आहे ना मित्रांनो, जो जबाबदार व्यक्ती आहे ना त्या व्यक्तीला कधीच बेभानपणे वागता येत नाही. त्या माणसाचं मन हे कितीही ओढ घेत असलं ना तरीसुद्धा त्याला अशा काही संस्काराच्या चौकटीतच राहून आनंद उपभोगायला लागतो. कारण त्याच्यावरती जबाबदाऱ्यांचं एवढं ओझं असतं ना की त्याला असं पूर्ण बेभानपणे वागता येत नाही किंवा जगता येत नाही. त्याच्या काही मर्यादा असतात किंवा त्याचे काही संस्कार असतात, त्या संस्काराच्या चौकटीतच राहून त्याला त्या गोष्टींचा आनंद किंवा सुख हे उपभोगायला लागतं. पाहूया स्वामी पुढच्या विचारामधून काय सांगतात ते. स्वामी आपल्या पुढच्या विचारातून हे सांगतात की खऱ्या कारणासाठी काही खोट्या व मनात वाईट हेतू असणाऱ्या व्यक्ती असतात, त्या व्यक्तींशी नातं तोडून टाकलं तरी चालेल, पण स्वामी सांगतात की खोट्या गोष्टींसाठी चांगल्या व खऱ्या लोकांसोबतचे संबंध हे कधीच तोडू नका. कारण कोण म्हणतं चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते, असं काहीसुद्धा नाही. कधीकधी आपल्या गरजेपेक्षा जास्त चांगल्या वागण्याची सुद्धा किंमत मोजावी लागते. खरं आहे ना मित्रांनो हे? कोण म्हणतं की जर खरं म्हणजे खरंच वागलं तर आपल्यासोबत चांगल्या गोष्टी घडतील. पण तसं नाही मित्रांनो, आपण जेवढं खरं वागतो तसं काही गोष्टी आपल्यासोबत चांगल्या होतात, पण काही गोष्टी अशा घडतात की ज्यात आपली काही चूक नसतानासुद्धा आपल्याला त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागते. मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये काही मिळवायचं असेल ना तर ती स्वामी कृपा मिळवा, कारण ही एकच अशी भावना आहे की ती आपल्या अंतर्मनात रुजली जाते. स्वामी महाराज म्हणतात की तुम्ही स्वप्न पाहताना तर स्वप्न नेहमी मोठी पहा, लहान स्वप्न ही पाहूच नका, कारण मोठी स्वप्नेच ही माणसाला झोपेतून जागं करू शकतात. जो माणूस खूप जास्त सुरक्षित आहे ना मित्रांनो, तोच माणूस खूप जास्त असुरक्षितसुद्धा आहे. आपल्या मार्गामध्ये ह्या लहान मोठ्या गोष्टी येतच राहतात. जर आपण महान गोष्टी करू शकत नाही ना तर त्या मार्गामध्ये लहान गोष्टी करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे बघा मित्रांनो, आपल्या रानात तण आणि आपल्या मनात ताण हा कधीच ठेवायचा नाही, कारण तुम्हाला माहीतच असेल की जर रानात तण ठेवले तर काय होतं. रानात तण ठेवलं तर पूर्ण पिकांचा सर्वनाश होतो आणि जर मनात ताण ठेवला तर पूर्ण आपल्या आयुष्याचा सर्वनाश होतो. म्हणजे थोडक्यात आपलं आयुष्य हे पूर्ण उद्ध्वस्त होतं. तर त्याच्यामुळे आयुष्यात मनामध्ये ताण कधीच ठेवायचा नाही आणि रानामध्ये तण हे कधीच ठेवायचं नाही. आणि जर आपण स्वामी सेवा केली तर आपले स्वामी महाराज हे या सर्व ताणांचा नाश करतील, कारण आजपर्यंत माझ्या स्वामींच्या दरबारातून कोणीच रिकाम्या हाताने माघारी गेला नाही आणि कधीच जाणारही नाही. स्वामींचा हात पाठीवर आहे ना माझ्या स्वामी भक्तांच्या, तोपर्यंत स्वामी भक्तांना कधीच कशाची कमी पडणार नाही. मित्रांनो, स्वामी महाराज हे आपल्या पुढच्या विचारामधून काय सांगतात ते पाहू. तर स्वामी महाराजांना एवढंच सांगायचं आहे की माणसाचं यश हे त्याच्या प्रयत्नांना चिकटलेलं असतं. जोपर्यंत तो प्रयत्न करत राहील, जेवढे प्रयत्न करत राहील त्याचे फळ त्याला शेवटला नक्कीच मिळेल. त्यामुळे माणसाने प्रयत्न करणे हे कधीच सोडू नये, कारण यश हे नक्की पुढं येऊन त्याला मिळून जातं. त्यामुळे स्वामी महाराज असं सांगतात की माणसाचं यश हे त्याच्या प्रयत्नांना चिकटलेलं आहे. त्यामुळे नेहमी प्रयत्न करत राहा. कधीच प्रयत्न करणं हे कधीच थांबवायचं नाही. एक ना एक दिवस यश हे नक्कीच आपल्याला मिळणार. अजून एक गोष्ट मित्रांनो, वेळ आणि नशीब या दोन्ही गोष्टी अशा आहेत ना, या दोन गोष्टींचा माणसाने किंवा कोणीही कधीही गर्व करू नये, कारण या अशा दोन गोष्टी आहेत, वेळ आणि नशीब हे कधीही म्हणजे कधीही बदलेल, त्या गोष्टींचा कधीही गर्व करायचा नाही. त्यामुळं वेळ आणि नशीब हे कधी बदलेल हे सांगता येणार नाही. त्याच्यामुळे या दोन गोष्टींचा गर्व किंवा अहंकार हा कधीच करू नये.
ज्या माणसाला समाधान नाही त्या माणसाकडे किती पण संपत्ती असू द्या, कितीही धन असू द्या किंवा त्याला भविष्यामध्ये कितीही धन संपत्ती प्रॉपर्टी मिळू द्या, तो कधीच सुखी नसतो. स्वामींचे नामस्मरण आणि सत्कर्म ह्या दोन गोष्टी नेहमी करत राहा, तुम्हाला कधीच कशाची सुद्धा कमी पडणार नाही. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. इथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काही ना नेई त्याला, परलोकी ना भीती त्याला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, स्वामींचे विचार कसे वाटले ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.